गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो, मी अंकिता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज खूप सारा पाऊस सुरू झाला आहे सकाळी सकाळी. सो फटाफट आवरते मी, माझी आंघोळ झाली आणि लगेचच डोलो पण उठली आहे. डोलोला सर्दी झाली आहे, त्यामुळे मी तिला गरम गरम दूध वगैरे नाश्ता दिला. तिने छान नाश्ता केला आणि मग मी देवपूजा करायला घेतली. आज पोळा असल्यामुळे मी सर्व देवांना आंघोळ वगैरे घातली आहे, सगळं आवरलं आहे व्यवस्थित. इतर वेळी डोलोचे बाबाच हे सर्व करतात, पण आज त्यांना लवकर जायचं होतं, सो ते घाईघाई गेले, त्यामुळे मी सर्व करते आणि पूजा पण मांडायची होती, सो मीच ते आवरायला घेतलं आधी. डोलोचा नाश्ता चालूच होता तोपर्यंत, पण आधीमध्ये येत होती ती चक्करला की काय करते काय करते. ती वाट बघत होते की मम्मा कधी रांगोळी काढते. आणि इथे फायनली सर्व पूजा झाली माझी, मी रांगोळी वगैरे काढली आहे आणि डोलो थोडीशी रांगोळी घेऊन पण गेली आहे तुळशीजवळ काढण्यासाठी. आणि ती रांगोळी काढते की उधळते तिलाच माहिती. इथे मी कपडे लावून घेतले, कारण आज खूप पाऊस आहे, कपडे सुकणार नाही, त्यामुळे मशीनच लावलं आहे. बाहेर अजूनही पाऊस चालू आहे, रात्री पण पाऊस आला होता, त्यामुळे खूपच ओलं ओलं वाटतंय सगळीकडे. बाहेर इतकं बघता बघताच आत गेले तर इतकं सगळं पसारा झालेला होता आणि लब्बा डाकू लपलेला होता किचनमध्ये. एवढे कपडे होते आज धुवायला, खूप सारे कपडे होते. आणि कपडे सुकत टाकून घरात येतच डोलो बादलीत बसली आणि मस्ती करत होती. इथे देवाचे वस्त्र धुतले, नंतर डोलोला आंघोळ घातली. आम्ही दोघींनी छान जेवण केलं आणि थोडाफार अभ्यास केला, कारण डोलोला सुट्टी होती. सो मग थोडंसं चालू होतं तिचा अभ्यास करायचं, बर्ड्स वगैरे बघत होती आणि बुक्स खूप छान आहेत हे. नंतर डोलो झोपी गेली. झोपल्यानंतर इन्व्हर्टर रिपेअरिंगसाठी काका आले. डोलो उठल्यानंतर पुन्हा अभ्यास करत होती. मग खूप छान तिने देवपूजा केली संध्याकाळच्या वेळी. आणि संध्याकाळी आमच्या कॉलनीतले बाळगोपाल आले.
मंगलमूर्ती मोरया.
छान मुलांची मज्जा घेऊन आम्ही गावाला जायला निघालो संध्याकाळी 7:30 वाजता. आणि डोलो खूपच खुश होती का खूप दिवसांनी चाललो होतो. आणि आजीला भेटल्यावर अजूनच आनंद झाला. आजी आजोबांच्या पाया पडली डोलो, देवाच्या पाया पडली. प्रत्येक वेळी गेली की ती छान बाप्पा करते सर्वांचा आणि सगळे खूप खुश होते डोलो आल्यामुळे. आज होता पुरणपोळीचा बेत, सो स्वयंपाक झाला होता, फक्त भजे बाकी होते, तर आई ते करत होत्या आणि डोलो काठी घेऊन बघत होती कसं करताय. थोडे पाहुणे आले होते, मग त्यांचं जेवणाचं झालं. त्यानंतर इतका सारा पसारा होता, मग तो सगळा आवरायचा होता. सो आम्ही दोघींनी आधी जेवण केलं आणि मग मी हे सगळं आवरलं. एवढे भांडे होते.
नंतर डोलो आणि आई डाळिंब खात होता, मग तोपर्यंत मी सर्व आवरून घेतलं. तर आत्ता फायनली किचन क्लीन झालं आहे आणि मी गेले बेडरूममध्ये. तर बेडरूममध्ये पसारा होताच डोलोने केलेला. सो सर्व आवरलं, झोपण्यासाठी बेड रेडी केला. डोलोला सॉक्स वगैरे घातले कारण थोडी थंडी होती आणि औषधही दिले तिला संध्याकाळचे. आणि इथे फायनली आम्ही झोपण्यासाठी रेडी झालो. डोलो झोपायचं नाटक करते आणि या प्रकारे आम्ही घालवला आजचा दिवस. बाय.